एक महत्त्वाची मोठी बातमी, सत्तावीस ऑगस्टला व्यापाऱ्यांचा बंद पुकारण्यात येतोय. जीएसटी विरोधात व्यापाऱ्यांनी बंद पुकारलाय. महाराष्ट्र राज्य कृती समितीनं हा बंद पुकारलाय. ललित गांधींची साम टीव्हीला माहिती. सत्तावीस ऑगस्टला हा बंद असणार आहे, व्यापाऱ्यांचा हा बंद असेल. जीएसटी विरोधात व्यापाऱ्यांनी हा बंद पुकारलाय. महाराष्ट्र राज्य कृती समितीनं बंद पुकारलाय, त्यामुळे सत्तावीस ऑगस्टला राज्यव्यापी संप करण्याचा इशारा देण्यात आलाय.
बी बियाणं व खतावरच्या जीएसटीची तरतुदी या सगळ्या तरतुदी रद्द करून व्यापार सुटसुटीत करता यावा अशी अपेक्षा असल्याचं आमच्या वेगवेगळ्या मागण्यांचं निवेदन आम्ही राज्य सरकारकडे दिलेलं आहे. परंतु त्यावर अद्याप योग्य ती दखल घेतली गेली नाही. सरकारचं आमच्यावर होणाऱ्या अन्यायाप्रती लक्ष वेधण्यासाठी राज्यातल्या सर्व व्यापाऱ्यांनी राज्यातल्या व्यापार उद्योगाची शिखर संस्था महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सच्या नेतृत्वाखाली फॅम, ग्रोमा, कॅमिट, पुणे मर्चंट चेंबर आणि राज्यातल्या सर्व संघटनांनी एकत्रित येऊन राज्यातला पूर्ण व्यापार सत्तावीस तारखेला एक दिवस बंद ठेवायचा आम्ही निर्णय घेतला.